आज आपण तुमच्या गोष्टींची ओळख करणार आहोत. तयार आहेस का?
हो आई, मी तयार आहे.
ही तुमची बॅग आहे. यामध्ये तुम्ही शाळेची पुस्तकं, पाणी किंवा खाद्यपदार्थ ठेवू शकता. कधी तुम्ही बॅग वापरता?
शाळेत जाऊन त्यात पुस्तक ठरवतो.
आणि ही बाटली आहे. तुम्ही त्यात पाणी भरता. तुम्ही तिला कधी वापरता?
शाळेत आणि खेळताना पाणी प्यायला.
हे बूट तुम्ही कधी आणि कुठे घालता?
शाळेत आणि खेळायला हे माझे आवडते बूट आहेत.
आणि हा रुमाल तुम्ही कधी वापरता?
जेव्हा मला तोंड पुसायचं असतं.
आणि हे कागद आणि पेन आहे. तुम्ही याचा वापर तुमचे विचार लिहायला किंवा काही काढायला करता.
हो, आणि मला चित्र काढायला आवडतात.
माझा चांगला मुलगा. आता आपली सर्व गोष्टी योग्य जागी ठेवू. तुम्ही तुमच्या गोष्टी जरी व्यवस्थित ठेवायला शिकलेत तर तुमचं काम सोपं होईल.
हो आई, मी आता माझ्या सर्व गोष्टी लक्ष देऊन ठेवेन.
माझा चांगला मुलगा. चला आपली गोष्टी व्यवस्थित ठेवूया आणि नंतर खेळायला जाऊया.